ना, मीठ आहे ना.
कुठं आहे?
हे पहा ना. मला वाटतं पिट्टी आहे म्हणून मी साखर टाकली.
हे मीठ आहे?
तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही म्हणाल की आता हा इथं घरी बसून काय करतोय, हा तर ब्लॉगिंग वगैरे करतो, आज काय टॉपिक आहे का नाही? तर नाही, तुम्हाला सांगतो मी विषय काय आहे. तर आज मी आता शॉपला गेलो होतो, ओमदादा आम्ही सगळे भेटलोय पण आज आणि घरी आलोय. तर विषय असा झाला की मी जेव्हा शॉपला गेलो आणि शॉप ओपन केलंय, त्यानंतर अर्धा तास बसलो. त्यानंतर आज जालन्यामध्ये काहीतरी आहे ते मोर्चाचं, जे परभणीमध्ये झालं ना, त्यामुळे ते मोर्चा आहे. तर या मोर्चामुळे शॉप डायरेक्टली बंद करावं लागलं, कारण की मोर्चासाठी सगळी डायरेक्ट मोर्चावाले सगळेजण इकडे आले होते. तर मग हे सगळं झाल्याच्या नंतर मग काय शॉप वगैरे बंद केलं आणि थोडं बाहेर गेलो. आणि मग विषय झाला असा की मला जो आहे तो मित्र म्हणत होता की बाबा जो विजय आहे तो काहीतरी भांडणं लावायचे कामं करतोय म्हणे. म्हटलं का रे, काय झालंय, म्हटलं असा विषय काय आहे की भांडणं लागायचे काम? मग तू त्याचा व्हिडिओ बघ म्हणे. तर मी पण म्हटलं चला एकदा बघूनच घ्यावं काय व्हिडिओ बनवलेला त्याने. तर त्यानंतर मी त्याच्या चॅनलला गेलोय, तर त्यांनी असं केलंय की ओमदादामुळे सासू सुनेमध्ये भांडणं लागतंय. बरं ठीक आहे, मी मान्य करेल की काहीतरी बोलला असेल म्हणून. तर त्यानंतर मग मी त्याचा व्हिडिओ बघितल्यानंतर ओमदादाच्या व्हिडिओमध्ये गेलो आणि बघतोय तर ओमदादा तसं काही बोललेलं नव्हतं. त्या साडीचा विषय होता की आता ठीक आहे ना, भाच्या आणि आत्यामध्ये त्या गोष्टी होणारच आहे. तर आत्या बोलत होत्या त्यांच्या सुनाला की तुला जो कलर म्हणत तो असला यामध्ये तर घेऊन टाक म्हणे. आणि त्या व्हिडिओमध्ये विजय आत्याला बोलतोय की बाबा त्याने असं बोललेलं नव्हतं काही नाही. तर आत्या बोलताय ना त्याला की बाबा ते आम्ही आमचं बघू म्हणे, तो विषय आमचा आहे, मी काही त्यावर बोलत नाही. पण विजय त्यामध्ये आहे ना तेल ओतायचं काम करतोय. काय तेल ओतायचं, तुम्हाला काय त्याचं
साखर असता देत नाही.
साखर नाही आहे, मीठ आहे याच्यात.
म्हणजे एक हा व्हिडिओ बघून घ्या त्याचा आधी
मग कुठं आहे?
पहा ना, मीठ आहे ना.
आणि मग मी पुढचं चालू करतो.
हे पहा ना. मला वाटतं पिट्टी आहे म्हणून मी साखर टाकली.
हे मीठ आहे?
मला वाटलं साखरेची पिट्टी आहे आणि ती मला काय माहिती आहे. खरंच मीठ आहे नाही, कोण टाकलं असेल?
का मग तुमचं तू दोघीच किचनमध्ये असतात, सासू सुना, तुमच्याशिवाय कोण करणार आहे?
कोण करणार आहे म्हणजे?
मी तर आलीच नाही तिथं.
मग आई कशाला करणार आहे?
बसेल आम्ही सारा सकाळी.
आईचं काम नाही आहे, आई नाही करू शकत अशी.
मग मग तुमचं तुम्हाला काय वाटतं का मी केलं का काय?
तुम्हीच केलं असेल ते. हो, तुम्हीच केलेलं आहे.
आमच्या भांडण लावतात काय?
हो, यांनाच केलं आई ते.
काय राजा भांडण लावतात आमच्या.
भांडण लावायचं म्हणजे मी काय करणार त्याला? मी थोडी केलं काही काही. माझ्या नाव कशाला घेता मी?
मग आता तुम्हीच केलं ते. मग नाही, मला विश्वास आहे आईवर, आई नाही करू शकणार.
दोघी तुम्हीच असता किचनमध्ये. तू केलं असेल मग.
तर व्हिडिओ बघितला ना तुम्ही, तर यातून लक्षात येतं की कळीचा नारद मुनी जर म्हटलं तर तो विजय आलं लक्षात तुमच्या. कारण व्हिडिओमध्ये त्याने काय केलंय, एक टॉपिक म्हणून काहीतरी व्हिडिओ बनवायचा कशावर, वा हे त्याच्याकडून शिकावं लागेल, मला तर नाही सापडत तसे टॉपिक, पण विजयकडून शिकावं लागेल की काहीतरी करायचं कसं. आता हे सगळं सिद्ध करण्यासाठी त्यांनी काय केलं की ते व्हिडिओ ते बनवलाय की आई आणि सुनेमध्ये भांडणं लागतंय ते फक्त ओमदादामुळं. तर मी म्हणतो ठीक आहे, ते मान्य करेल मी, पण तू हा व्हिडिओ तर बनवला, हा तू स्वतः प्रूफ देतोय की नाही मी स्वतः या कळीचा नारद मुनी म्हणून. व्हिडिओमध्ये तू काय केलंय की तुला व्हिडिओ बनवायचा आहे, त्या कारणामुळं तू आईला मीठ टाकून चहा पाजायला लावली आहे तुझ्या बायकोला. हां, तर या गोष्टी तू स्वतः करतोय, तर याला तू माहिती आहे का, हा व्हिडिओ बनवायच्या अगोदर तुझ्या पाठीमागे तू काय केलंय हे सगळं पण गोष्टी तू बघण्याचं गरजेचं होतं. काय बरोबर ना, पटतं ना तुम्हाला हे? पण मी काय कोणाला काही दोष देत नाही, पण ठीक आहे, दोषी कोण आहे हे आपण याच्यातून बघायचं आहे. आता तुम्हाला पण दोषी काय वाटतं तर तुम्ही मला सगळा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर ना यामध्ये मला कमेंट करा काय. तर यामध्ये बघितलं तुम्ही, तो स्वतः काय करतोय, ज्या डब्यामध्ये साखर होती त्या डब्यामध्ये मीठ टाकलंय आणि मिठाचा डब्बा साईडला ठेवून दिला आणि साखराचा साईडला ठेवून दिला. आणि साखर मग आता हा घरी जरी भांडणं लावू शकत असेल तर विचार करा तुम्ही ओमदादाच्या ह्याच्यात. बरं ठीक आहे ना, तू हे विसरू नको ना दादा, कारण की तू जी आता सध्या ज्या लेवलला आहे ना, या लेवलवर फक्त तू ओमदादामुळे काय सध्या तुझे जे तुला सपोर्ट भेटतोय ना, तर हा फक्त तुला ओमदादामुळे, तर हे तू विसरू नको आणि यांच्यामध्ये भांडण लावायचं काम करू नको. कारण की आईचं माहेर आहे आणि आई त्या गोष्टीला सपोर्ट करत नाही, तरी तू व्हिडिओमध्ये वेळोवेळी त्याच गोष्टी करतोय. तर एक वेळा तुम्ही ओमदादांचा पण व्हिडिओ बघून घ्या की यामधून आपल्याला लक्षात येईल की ओमदादा बरोबर आहे की विजय बरोबर आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा आता काय येतं.
आता काय करायला लागली बघा इकडं, सगळे तिकडे कार्यक्रम चालू आहे. स्वतःच्या सुनाला पसंतीची साडी देऊ राहिली. बाबा बाबा बाबा, कितीच भयानक आहे रे बाबा ही बाई.
पाय रे पाय पाय वर.
कोमल, कसं आहे का हे?
तुम्हाला कोणता कलर?
म्हणजे तेवढ्या गडबडीमध्ये तुम्हाला तुमच्या सुनाला चांगली साडी भेटणार नाही.
नाही, ते तिथे रुमाला आली ते पाय कलर.
रुमालासाठी आली म्हणजे पायकाला म्हणून राहिली आता.
जसं एवढे
आता हे सगळं बघणार बरं का बाया व्हिडिओ, सगळ्या बाया बघणार आहे आता नाही अशी.
काय मग तुमच्याकडे जो कलर नाही.
बघितलं ओम दादा काय म्हणतोय फक्त की बाबा बाबा आत्या बघा ना, आई आत्या बघा ना, की ते स्वतः साडी म्हणजे चॉईस करून देत आहे म्हणे कलरची. आणि ठीक आहे ना, त्यांचं माहेर तेवढा हक्क आहे त्यांच्याकडं, त्यामुळे. आणि तो भाषा तर बोलणारच ना, ओमदादाचं बोलायचं काम आहे, तो बोलणारच. आता आत्या आणि भाच्यामध्ये तेवढं होत नाही का त्या गोष्टी, मजाकमध्ये त्या बोललेल्या आणि ते कोणीच सिरियसली नाही घेतल्या. पण याला टॉपिक काय पाहिजे, वा म्हणजे तू व्ह्यूच्या नावाखाली काही पण कसले पण व्हिडिओ बनवशील आणि पब्लिक काय एवढी वेडी आहेत का तुझे व्हिडिओ बघायला?
तर यामध्ये मला फक्त विजयची गलती दिसते, कारण की ओमदादाने एक साधारण घेतलेलं आहे की बाबा त्यामध्ये काही बोलला पण नाही की बाबा तुम्ही घेऊ नका की असं कसं. हां, आणि भांडणं लावायचा विषय काय आला? तू बोलतोय की सासू आणि सुनेमध्ये भांडणं लावले, असा काही विषय नाही. यामध्ये दोषी फक्त Vijaywarhade. आणि हा अजून एक विषय आहे की त्या दिवशी कार्यक्रमा दिवशी तर साडीचा विषय टाकला, बरोबर आहे, त्यात भांडणं वगैरे काय असं, आणि दोन्ही साईडनं बोलतो कसं मला काही कळत नाही, कारण की दोन्ही साईडनं बोलतो म्हणजे आता त्यांनी जो व्हिडिओ बनवला का परत काल जो अपलोड केला त्यावरती 1 मिलियनचं सेलिब्रेशन आम्ही असं केलं, तो पण व्हिडिओ तुम्ही बघून घ्या काय येतं.
किती खुशी झाली.
हो.
जे मेहनतचं फळ असते ते भेटलेलं त्यांना ओम भाऊला.
हां हां, ते भेटलंय त्यांना खरंच.
तर ओम भाऊचं झालेलं आहे 1 मिलियन
खरंच त्यांनी मेहनत केलेली आहे बरं. हो,
पूर्ण.
मेहनत करूनच समोर गेलेले आहेत.
तर बघितलं म्हणजे हा माहिती का काही पण करू शकतो, काही पण स्वतः म्हणजे एक तर त्याला काय करायचंय, निगेटिव्ह करायचंय फक्त की समोरच्याच्या नजरेमध्ये अरे दादा तसं नाही होऊ शकत, कारण की तुझ्यापेक्षा ना 8 वर्ष अनुभवाच्या माणसाला तू स्वतः निगेटिव्ह करतोय की तो असं करतोय तसं करतोय. बरं ठीक आहे, तू मग दिखावा कशाला करतो? आता तू जो व्हिडिओ बनवला साड्याचा की सुना आणि सासूमध्ये तो भांडण लावतोय, तर दादा तुला इथं मग त्याचे 1 मिलियनचं काय करायची गरज होती? काय तू सगळे हे व्ह्यूसाठी करतोय का? माझ्या या व्हिडिओला पण तुला कमेंट करायची काय की बाबा तू हे कशामुळे केलंय, काय केलंय. एक दिवस तू भांडणाचे व्हिडिओ टाकतो, दुसऱ्या दिवशी त्याला, आणि त्या व्हिडिओमध्ये तू ओम ओम करत होता. आता दादा कशावर? दादा बोलायची गरज नाही. एक तर निगेटिव्ह व्हिडिओ बनव किंवा मग असेच बनव, नुसतं व्ह्यूसाठी या सगळ्या गोष्टी करू नकोस तू. काय जे आहे ते रिअल असू दे, उगा याच्या त्याच्यामध्ये भांडणं करायचे काम करू नको, कालवा कालवी तू काही करू नको. आणि जे आहे ते सुरळीत तुझं जसं चालतंय ना ते व्यवस्थित चालू दे, नाही तर ना बाबा राहत्यान ना दशम्या राहत्यान, सगळं काही तू पांगून टाकशील. आणि याला फक्त काय माहिती का, सध्या व्ह्यूज कसे घ्यायचेत, व्ह्यूज काय पैशासाठी मरमर, व्ह्यूज कसे घ्यायचेत. व्ह्यूज घेण्यासाठी हा कोणाला पण काही करायला बसला, कोणामध्ये भांडणं लावायला बसला, आईला साखरेच्या जागी तो मिठाची चाय पाजायला बसला. अरे एका दिवस बरं तर बरं, हा तर कुणाला पण करेल ना काय. आमच्यासारखे गेले तर एखाद्या दिवशी आमचेच भांडणं लावलं त्यांच्या घरामध्ये. काय आहे दादा, आता आम्ही तर ओमदादा घरी केव्हा पण असतोय आणि एका दिवस आला ना असे भांडणं केले तर काय आहे? तर बघा तुम्ही ज्या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला समजलं हा व्हिडिओ मी कशासाठी बनवला, असा काही विषय नाही आहे. तर बघा तुम्ही विजय यामध्ये दोषी आहे का हे, आणि मी जे बोललोय तर ते खरंच बरोबर बोललोय की काय ते मला पण कमेंटमध्ये सांगा की बाबा तू पण चुकीचं बोलतोय आणि तू पण हा व्हिडिओ बनवायला नव्हता पाहिजे असं काही.
तर ठीक आहे, तुम्ही पण आता तुम्हालाही लक्षात येईल या व्हिडिओमधून मी सगळे क्लिप वगैरे काय कोण कसं वागलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला यामध्ये दाखवलेल्या आहे. तर बघितलं तुम्ही, अशा पद्धतीनं यामध्ये सगळं काही झालेलं आहे. आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आता इथून पुढे माझे जे पण काय लाईफमध्ये गोष्टी घडणार आहेत यावरती मी डेली ब्लॉग बनवणार आहे. तर नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला यावरती डेली भेटतील. तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.